पाणी न आल्याने चक्क या नागरिकांनी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन केली अंघोळ. हातकणंगले ग्रामपंचायतीचे माजी सदस्य व हातकणंगले पंचायत समितीच्या माजी सदस्या कैलासवासी गुणाबाई चौगुले यांचे चिरंजीव विजय चौगुले यांनी व इतर दोघांनी गेली आठ ते दहा दिवस त्यांच्या प्रभागामध्ये नळ पाणी पुरवठ्याचे पाणी न आल्यामुळे व वेळोवेळी पाणी पुरवठा कर्मचारी यांना सूचना देऊनही पाणी न आल्याने चक्क या नागरिकांना ग्रामपंचायतीमध्ये जाऊन आंघोळ करण्याची वेळ आली. यावरून ग्रामपंचायतीची नगरपंचायत करून लोकांची पंचायत झालेली आहे हे स्पष्ट दिसते.
तुम्हाला उठणं पाहिजे का मोठी साबण पाहिजे?
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.